सर्वांनाच आवडणारे अतिशय प्रिय, पौष्टिक, हेल्दी आणि डिलिशियस असे गूळ शेंगदाण्याचे लाडू आज मी बनवले आहेत. फार सुरेख दिसत आहेत. जेव्हा आम्ही शाळेत कॉलेजमध्ये जायचो तेव्हा एक रुपयाला चार असे लाडू घेऊन खायचो. तेच लाडू मी आज माझ्या किचनमध्ये बनवले. बघून खूप मस्त वाटते. विश्वास होत नाही की हे लाडू घरात पण असे मस्त बनू शकतात. या लाडूसाठी साहित्य पण अगदी कमी लागतं आणि सहजरित्या घरात बनतात. तर मी आज तुम्हाला शेंगदाण्याचे लाडू कसं बनवायचे त्याची रेसिपी दाखवणार आहे. चला आपण बघूयात लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेरणा, तुमचं सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर परत एकदा एका नवीन व्हिडिओसोबत स्वागत करत आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मेन जे आहे ते शेंगदाणे लागतील. तर इथे मी हे अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. असे चांगल्या क्वालिटीचे बघून घ्यायचे शेंगदाणे. तर मी इथे ते अर्धा किलो घेतले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला आता छान अगदी खरपूस भाजून घ्यायचे आहेत एका कढईमध्ये. तर आता आपण हे शेंगदाणे भाजून घेऊयात. तर त्याच्यासाठी मी इथे एक कढई ठेवली आहे. तर कढईमध्ये शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर दहा ते पंधरा मिनटं भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला अगदी खरपूस भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपला जो लाडू आहे तो अगदी खमंग लागेल. थोडेही कुठेही कच्चे राहिले नाही पाहिजेत. तर बघा, मला अशी सवय आहे शेंगदाणे भाजताना नेहमी अशी थोडे मी हाताने चेक करते. चांगलं वाटतं गरम गरम थोडं, पण तुम्ही असं करू नका. तर मी आता असे ढवळून घेते व्यवस्थित. नॉनस्टिक कढई असल्यामुळे ते इझिली असे स्लिप होत आहेत त्याच्यावरनं, कढईवरनं. हे गूळ शेंगदाण्याचे लाडू उपवासाला पण चालतात. तसेच हे खाल्ल्यामुळे ना आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात हिमोग्लोबिन मिळतं, त्याचप्रमाणे कॅल्शियम पण भरपूर प्रमाणात ह्याच्यामध्ये असतं. आणि अशक्तपणा आल्यावर हा एक शेंगदाण्याचा लाडू जरूर खावा, त्याच्यामुळे आपला थकवा पण दूर होतो. तर आता आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत. तर मी आता इथे दहा मिनिटासाठी त्यांना थंड करायला ठेवते. तर थंड झाले, थोडेसे कोमट आहेत. तर आता मी याची सालं काढून घेते. आता सालं इथे जेवढी हाताने निघतील तेवढी मी काढून घेते. असं आपण हा दोन्ही हातावर घेऊन त्याला थोडंसं असं रगडून सालं काढून घ्यावीत. सालं तशी इझिली निघतात, पण काही काही बारीक शेंगदाणे असतात त्याची निघत नाही, तर ती कशी काढायची त्याची पण प्रोसिजर मी तुम्हाला पुढे दाखवते. तर हे बघा, असं करून थोडीफार काढून घ्यायची सालं, निघतात. तर आता मी तुम्हाला दाखवते. इथे मी एक सूप घेतलं आहे.
इथे मी सुपामध्ये शेंगदाणे ओतून घेतलेत. आता काय करायचं, एखादी जड वस्तू घ्यायची, दगड किंवा वरवंटा. मी इथे खलबत्त्याचा दगड घेतला आहे, त्याने हे शेंगदाणे मी असे थोडे भरडून घेणार आहे, कारण शेंगदाणे थोडे आपल्याला भरडून पाहिजेत, एकदम अख्खे पण नको लाडूसाठी. तर त्याच्याने मी हे असं व्यवस्थित भरडून घेते, त्याच्यामुळे सालं पण व्यवस्थित निघतात. जर आपण हे शेंगदाणे मिक्सरमध्ये भरड करायला गेलो तर त्याचा भुगा होतो, जास्त बारीक वाटले जातात. म्हणून अशा रीतीने सालं काढण्याची पद्धत मला बरी वाटली. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन रेसिपीज येतील त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि ज्यांनी ज्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब केला त्यांना सर्वांना खूप खूप धन्यवाद. तर आता मी इथे हे पाकडून घेते, सालं सालं वेगळी करून घेते शेंगदाण्याची. बघा इझिली अगदी सहज निघतायत सालं. ही पद्धत खूप भारी आहे. तर सालं आपली सगळी काढून झाली आहेत. तर शेंगदाण्यांना मध्ये मध्ये सालं पण आहेत, ती पण सालं आपल्या आरोग्याला चांगली असतात, त्याच्यामुळे मध्ये मध्ये तसेच राहू द्यायचे शेंगदाणे. तर आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मला इथे साजूक तूप लागेल. तर मी इथे छोटे अगदी चार चमचे साजूक तूप घेतलं आहे. तूप आपलं गरम होतं आहे, तर इथे मी तुम्हाला गूळ दाखवते. मी इथे गूळ घेतला आहे अर्धा किलो. अर्धा किलो शेंगदाण्यासाठी अर्धा किलो गूळ लागेल. तर हा साधाच गूळ आहे, थोडासा चिकट आहे. तुम्ही इथे सेंद्रिय गूळ पण वापरू शकता. आता आपल्याला गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी तूप गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी आता हे गूळ घालून घेते. गूळ आपल्याला सुरीने अगदी बारीक चिरून घ्यायचं आहे किंवा विळीवर चिरून घेतलं तरी चालेल. मी हे सुरीवर अगदी बारीक चिरून घेतले, तरी पण थोडे थोडे खडे आहेत त्याच्यामध्ये, ते आपल्याला चमच्याच्या साहाय्याने थोडे थोडे असे मोडून घ्यावे लागतील. आपल्याला शेंगदाणे भाजायला जास्त वेळ जातो, पण पाक बनायला अगदी कमी वेळ लागतो. फक्त परफेक्ट पाक झाला पाहिजे. पारंपरिक पद्धतीने केलेले हे पाकातले गूळ शेंगदाण्याचे लाडू खूप रुचकर लागतात, त्याच्यामुळे नक्की तुम्ही एकदा घरात करून बघा आणि तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. आता गॅसची आच मीडियम आहे, सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. सतत ढवळल्यामुळे करपण्याची भीती नसते आणि गुळाचे जे काही खडे आहेत ते असे मोडून घ्यायचे चमच्याने, त्याच्यामुळे पाक जो आहे तो पटकन तयार होतो. तर आता गूळ इथे बघा मेल्ट झाला आहे. आता पाक आपला हा जवळजवळ होत आला आहे. थोडं एक दोन मिनटं लागतील आपल्याला पाक बनायला. आता आपला पाक तयार झाला आहे ते कसं ओळखायचं ते बघूयात. तर बघा इथे साईडने बबल्स आले आहेत आणि फेस फेस दिसतोय, म्हणजे आपला पाक तयार झाला आहे. दुसरी एक पद्धत सांगते तुम्हाला. मी एक छोट्या वाटीमध्ये पाणी घेतले थंड, त्याच्यामध्ये हे गुळाचं थोडंसं मिश्रण याच्यामध्ये घालून घेऊयात. तर मिश्रण घालून घेतलं आहे मी आणि त्याचं असं व्यवस्थित गोळा करायचा.
तर बघा गोळा होतोय इझिली आणि जेली टाईप गोळा आपला तयार झाला आहे, म्हणजे पाक आपला परफेक्ट तयार झाला आहे लाडू वळण्यासाठी. पाक जर तुम्ही जास्त वेळ असाच ठेवला गॅसवर तर लाडू कडक होण्याची शक्यता असते, म्हणून हा पाक परफेक्ट झाला पाहिजे. तर बघा आता पूर्ण गुळावर असे बबल्स छोटे छोटे येत आहेत आणि फेस तयार झाला आहे. तर आता इथे मी हे भरडलेले शेंगदाणे घालून घेते. हे शेंगदाणे व्यवस्थित ढवळून घ्यायचे याच्यामध्ये. ही प्रोसिजर फास्ट करायची कारण गूळ व्यवस्थित सर्व शेंगदाण्यांना लागलं पाहिजे. आता इथे दिसताना थोडंसं पातळसर दिसतंय, पण ते जसं जसं थंड होईल तसं तसं ते घट्ट होत जाईल. तर व्यवस्थित इथे ढवळून घ्यायचंय. मी गॅस बंद केला आहे. तर आता मी गॅसवरून कढई उतरली आणि हे थोडा वेळ आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आता मी एका ताटामध्ये थोडं काढून घेते, जेणेकरून आपल्याला लाडू वळायला अगदी इझी पडतील. कढई कशी थोडी गरम आहे ना म्हणून. तर आता मी हे ताटामध्ये एका मोठ्या काढून घेते मिश्रण सगळं. ताटाला थोडं आधी तूप लावून घेते, चिकटू नये म्हणून. शेवटी ते गूळ आहे, थोडंफार चिकटेलच, चिकट असतं ना गूळ म्हणून. तर आता हे मिश्रण मी इथे काढून घेते आणि हे मिश्रण हाताला सहन होईल इतपत थंड व्हायला लागतं. त्याच्यानंतर लाडू वळायला घेऊ शकतो आपण, नाहीतर हाताला चटके लागतात आपल्याला. तर इथे मी सगळं मिश्रण काढून घेतलंय. मिश्रण थोडंसं हलकं थंड झालंय. आता लाडू वळण्यासाठी इथे थोडंसं साधं पाणी लागेल हाताला लावायला, कारण चटके बसतील ना लाडूचे म्हणून. इथे तुम्ही तेल किंवा तूप वापरू नका, कारण ते गरम होईल आणि अजून हाताला चटके लागतील, म्हणून साधं पाणी वापरा. हे लाडू एक दोन महिने आरामात टिकतात आणि खूप मस्त लागतात. हे लाडू टिकण्याचा प्रश्नच नाही, लगेच संपून जातात घरात, एवढे मस्त लाडू लागतात आणि सगळे अगदी आवडीने खातात. तर हे अशा प्रकारे बघा इझिली लाडू वळतायत. बघा मिश्रण आपलं कोमट आहे, कोमट असतानाच वळून घ्यायचं, ते जास्त कडक झालं तर मग वळू शकत नाही आपण. आता जर कोण सोबतीला असेल तुमच्या तर हे लगेच होतात, पाच मिनटं पण लागत नाहीत. तर मी आता इथे एकटीच वळते, त्याच्यामुळे जरा वेळ लागेल. तर असे इझिली हातावर गोल गरगरीत वळून घ्यायचेत लाडू, इझिली होत आहेत बघा. आता थोडंसं मिश्रण गरम आहे त्याच्यामुळे थोडंफार ते पसरत आहेत. जर असं वाटलं थोडं पसरतोय लाडू तर परत एकदा हातावर गोल फिरवून घ्यायचा, मग तो बरोबर सेट होतो लाडू. बघा मस्त आपले लाडू तयार झाले आहेत.
हे गूळ शेंगदाण्याचे लाडू लहान मोठ्या भुकेसाठी आपण एक दोन खा, मुलं पण रोज रोज चपाती भाजी खाऊन बोर होतात, तर काहीतरी वेगळं म्हणून पटकन खातात. तर आपले लाडू अर्धे वळून झाले आहेत. आता हे सगळे मी वळून घेते. हे लाडू नैवेद्य म्हणून प्रसादासाठी पण आपण बनवू शकतो. जर तुम्हाला असे लाडू वळायला जमत नसतील तर आपण चिक्की टाईप करू शकतो की मिश्रण असं झालं की असं थापून घ्यायचं ताटामध्ये आणि थोडंसं गरम असताना सुरीने कापून घ्यायचं आणि मस्तपैकी वड्या कापून घ्यायच्यात, मग आपली चिक्की रेडी. तर असंही आपण करू शकतो. आपल्या चॅनलवर भरपूर साऱ्या रेसिपीज पोस्ट केलेल्या आहेत, तुम्ही नक्की एकदा बघून घ्या, खूप छान आहेत. ही रेसिपी बघितल्याबद्दल मी तुमची खूप मनापासून आभारी आहे. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रेसिपींचा आस्वाद घ्या. धन्यवाद. Thank you so much.